अनुसूचित जमातीसाठी आरक्षित जागेवरून शिवसेना आमदार राजेंद्र गावित यांनी शिवसेनेतून सहापैकी एकही आदिवासी मंत्री झाला नसल्याची खंत बोलून दाखवली आहे. या विषयावर एकनाथ शिंदे यांची शिवसेनेतील आदिवासी आमदार भेट घेतील असंही त्यांनी सांगितलंय. याच संदर्भात राजेंद्र गावित यांच्याशी बातचीत केली आहे आमच्या प्रतिनिधींनी, ती आपण बघूया.
आपल्यासोबत शिवसेनेचे आमदार राजेंद्र गावित साहेब आहेत. सर, मंत्रिमंडळ विस्तार झालेला आहे, त्याबद्दल आपली काय पहिली प्रतिक्रिया आहे? कारण विशेष म्हणजे अनुभवी लोकांना मागे ठेवून थोडं काही नवीन चेहरे दिसत आहेत मंत्रिमंडळामध्ये.
नाही, बघा की असं नवीन चेहरा वगैरे दिसतं या बाबतीत काही मला काही सांगायचे नाही, परंतु या ठिकाणी B J P B J पीमधनं प्राध्यापक अशोक उईकेंना या ठिकाणी एक मंत्रिमंडळात घेतले, आदिवासी म्हणून मंत्रिमंडळात घेतलेलं आहे आणि अजितदादांच्या गटाकडनं त्या ठिकाणी आदिवासी लोकप्रतिनिधीमधून झिरवाळ साहेबांना घेतलं गेलेलं आहे. परंतु या ठिकाणी आम्ही शिवसेनेचे सहा आमदार आहोत आदिवासी लोकप्रतिनिधी म्हणून. आमची फक्त आम्ही आमची नाराजगी नाही, आमची मागणी आहे की सहापैकी कोणाला तरी त्या ठिकाणी एक आदिवासी लोकप्रतिनिधी म्हणून त्या ठिकाणी मंत्रिमंडळात जर घेतलं असतं तर निश्चितच या ठिकाणी एक आदिवासी म्हणजे या ठिकाणी तिन्ही पक्षाकडनं आदिवासींना लोकप्रतिनिधीमधून त्या ठिकाणी मिळालं मिळालं असतं. आणि आम्हाला महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून विचारलं जातं, ब तुम्ही शिवसेनेमध्ये सहा आमदार असताना कोणालाही या ठिकाणी मंत्रिमंडळात न घेतल्यामुळे लोकांची नाराजी आहे. कार्यकर्ते विचारते बा शिवसेनेला आपल्या आदिवासी बांधवांची गरज आहे किंवा नाही आज. आणि म्हणून या संदर्भामध्ये आम्ही म्हणजे साहेबांकडे, शिंदे साहेबांकडे मागणी केलेली आहे. आम्ही नाराज नाही, परंतु या ठिकाणी आम्ही मागणी करत आहोत की आदिवासींना सुद्धा त्या ठिकाणी लोकप्रतिनिधीमधून लोकप्रतिनिधी म्हणून त्या ठिकाणी <clears throat> मंत्रिमंडळात घेतलं गेलं पाहिजे.
गावितजी, आपण सांगताय आपण नाराज नाही आहेत, पण निराशेचा सूर आपल्या बोलण्यातून दिसतोय. या मागणीचा पाठपुरावा कसा करणार आहात? एकनाथ शिंदेंना भेटून काय बोलणार आहात आपण?
नाही, आम्ही शिंदे साहेबांना तेच सांगितले की बा महाराष्ट्रामध्ये एक एकूणच आदिवासींच्या पंचवीस जागा आरक्षित आहे, चार खासदारांच्या जागा आरक्षित आहे. या ठिकाणी लोकप्रतिनिधी, आदिवासी लोकप्रतिनिधी म्हणून शिवसेनेच्या माध्यमातून जर लोकप्रतिनिधी म्हणून जर दिलं गेलं तर भविष्य काळामध्ये या ठिकाणी जास्तीच्या जागा आम्ही शिवसेनेमध्ये त्या ठिकाणी निवडून आणू आणि अशा पद्धतीने आम्ही त्या ठिकाणी आम्ही आग्रह करू.
खूप खूप धन्यवाद. तर हे होते राजेंद्र गावित, जे म्हणतायत की शिवसेनेकडून आदिवासी एक तरी मंत्री मंत्रिमंडळावरती गेला पाहिजे. व्हिडिओ जर्नलिस्ट विनय शुक्लासोबत संजय तिवारी, N D T V Marathi, Nagpur.